नमस्कार. भारतीय हवामान विभागानुसार महाराष्ट्रासाठी पुढील 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज. 23 आणि 24 एप्रिल रोजी कोकणामध्ये काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहणार आहे. तसेच पिवळ्या रंगातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आणि हेलस्टॉर्मची शक्यता आहे. तरी आपण सगळ्यांनी याची काळजी घ्यावी. दिनांक 25 आणि 26 एप्रिल रोजीही पूर्ण कोकणामध्ये उष्णतेची लाट कायम राहणार आहे. तसेच पिवळ्या रंगातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. दिनांक 27 तारखेलाही पूर्ण कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामान राहील. तसेच विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जसे की गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशीम येथे वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, अहमदनगर 24 तारखेला, सोलापूर, लातूर, धाराशीव 23 तारखेला आणि जालना, बीड, हिंगोली 24 तारखेला येथे वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी पूर्ण महाराष्ट्राचा विचार करता आगामी 5 दिवसात पूर्ण महाराष्ट्र राज्यात अधिकतम तापमान 3 ते 4 डिग्री सेल्सिअसनी वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच पुढील 24 तास कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील किमान म्हणजे रात्रीच्या तापमानात कोणता मोठा बदल नाही, परंतु 24 तारखेनंतर 2 ते 3 डिग्रीनी वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात 24 तासात अधिकतम तापमान 4 ते 6 डिग्रीनी कमी होईल, पण पुढे मोठा बदल होणार नाही आणि रात्रीच्या तापमानातही फारसा मोठा बदल नाही. त्याप्रमाणे आपण रोजच्या दैनंदिन जीवनाचे नियोजन करावे. धन्यवाद.